तुझ्या पर्सनल आयुष्यात काही एखादा असा काही किस्सा घडलेला आहे की की जिथं काहीतरी कांड केला आणि त्याचं काहीतरी तुला भरपाई करावी लागली?
नाही, असं अं, कांड
सांग सांग अक्षय फक्त.
नाही नाही.
खरे
आज मी कॉफी पिली असेल तर मे बी मी तीन दिवसानंतर ते अ, कुठेतरी पोस्ट करेन, पण समोरच्या व्यक्तीला दिसताना ते दिसेल की आत्ता या क्षणाला ती तिथे कॉफी पिते.
पोस्ट करणार ही मुलगी हे एन्जॉय कर.
सो हे मला खरं अजिबात हे जगच खरं वाटत नाही सोशल मीडियाचं.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. आपण गप्पा मारणार आहोत अ, त्या नव्या चित्रपटाचं ज्याचं नाव आहे आंबट शौकीन. अ, त्याच्यातल्या सगळ्या कलाकारांशी आपण गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांचा आंबट शौकीनचा प्रवास कसा होता, आंबट होता की गोड होता. <laughs> आपल्या मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे.
Hello hello.
अ, सर्वप्रथम मी captain of the ship Nikhil तुझ्याकडे येतो. कशी ही संकल्पना सुचली की ह्या चित्र ह्या विषयावर चित्रपट करायला पाहिजे?
हा, आमच्या मित्राबरोबर झालेला हा स्कॅम आहे. अं, म्हणजे लॉकडाऊन मध्ये त्याला एका मुलीचा व्हिडिओ कॉल आलेला होता आणि व्हिडिओ कॉल आल्यानंतर त्याला तो व्हिडिओ कॉल झाल्यानंतर तिने सेम व्हिडिओचा ग्रॅप त्याला पाठवला परत आणि त्याच्या खाली काही नातेवाईकांची नावं होती जे फेसबुकला आणि इंस्टाग्रामला ऍडेड होती, ती पाठवली आणि म्हटली की ह्यांना मी हा व्हिडिओ पाठवेल, मला एक्स वाय झेड अमाऊंट तू पाठवून दे म्हणून.
ओके. हो. हम्म.
तर तो एवढा घाबरला, तीन चार दिवस तो कुठं काही बोलतच नव्हता. मग आम्ही काय केलं, अं, बाल्या आणि मी दोघ जण म्हटलो की अरे बाबा, हा इतका बोलणारा मित्र आहे, तो अचानकपणे एवढा शांत झालेला आहे, नक्की काय झालं असेल याच्याबरोबर?
हम्म.
म्हणून आम्ही त्याला विचारायला गेलो. विचारायला गेल्यानंतर अं, त्यांनी आम्हाला व्यक्त झाला. त्या व्यक्त होताना तो खूप ढसाढसा रडायला लागला. रडायला लागल्यानंतर मग मी आम्ही त्याला विचारलं, बाबा असं काय झालं नक्की, तू एवढा स्ट्रॉंग मुलगा आहेस आणि काय झालं तुझ्याबरोबर एवढं?
हम्म.
मग त्यांनी सांगितलं की मुलीचं हे असं असं प्रकरण झालं म्हणून. मग आम्ही त्याला म्हटलं घाबरू नकोस, पहिली गोष्ट. आम्ही माझ्या काही ओळखीचे लोक होते, मग आम्ही ते त्वरित तो व्हिडिओ काढायला लावला तिकडनं, तो व्हिडिओ काढला. मग त्याच्यानंतर म्हटलं तो जर समजा हे माझ्या घरच्यांपर्यंत गेलं असतं, एक तर माझं लग्न झालेलं नाही म्हटला, माझं लग्न ठरणार होतं, पण ते गेलं असतं तर मला आत्महत्या करण्याचीच पाळी उरली असते माझ्यासमोर.
हम्म.
मग मी म्हटलं यार हा विषय तर फार भीषण आहे म्हटलं, कारण ह्याच्यावरती तर काय केलं पाहिजे. आम्ही फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतो, त्याच्यामुळं हा इन्फ्लुएन्सिंगचा खूप मोठा माध्यम आहे.
खरंय.
तर त्याच्यामध्ये आमचं असं ठरलं की आपण ह्याच्यावरती एक सिनेमा बनवूयात म्हणून, कारण की कॉन्टेंट खूप भारी होता. मग आम्ही रिसर्च करायला चालू केली. रिसर्च करायला चालू केल्यानंतर मग आम्हाला जाणवलं की वयाच्या चौदाव्या वर्षापासून ते वयाच्या साठाव्या वर्षापर्यंतचे लोक याच्यामध्ये अडकलेले आहेत. मग ते सेक्स्टॉर्शनच्या माध्यमातून असू दे किंवा हनी ट्रॅप स्कॅमच्या माध्यमातून असू दे, ते अडकलेले आहेत.
हम्म.
या लोकांकडनं आहे ना लाखो करोडो रुपये उकळले जातात, नाही का.
खरंय.
मग आमचं ठरलं की हे सगळं केलं तर ह्याला एक साजेसं नाव पाहिजे आपल्याला सिनेमा करताना. तर ह्याच्यामध्ये अडकतात कोण, तर आंबट शौकीन लोक. जे आंबट शौकीन असतात तेच लोक ह्याच्यामध्ये अडकतात, कारण की साधे दही दूध भात खाणारे लोक ह्याच्यामध्ये अडकणार नाही.
असतं. खरंय. का इंटरेस्ट.
मग आपण काय केलं पाहिजे की ह्याचं नाव आंबट शौकीन हेच ठेवायचं. मग आम्ही डेव्हलपिंगला सुरुवात केली. मग अक्षय आणि माझं ठरलं की आपण ह्याच्यावरती एक चांगला रायटर घेऊन काम चालू करूयात.
मग आम्ही तशा सगळ्या गोष्टी करत राहिलो. मग अक्षयने देखील याचे डायलॉग्स दिलेले आहेत. अक्षयने डायलॉग्स लिहिण्याचं कारण हे असं आहे की तो खूप लोकांमध्ये सारखा फिरत असतो, त्याच्यामुळे त्याला हे माझ्यापेक्षा जास्त किस्से त्याला हे माहिती आहेत आणि त्याला ते सगळे कॅरेक्टर वगैरे ते सगळे लोक खूप माहिती होते.
बरोबर. हम्म.
म्हणून त्यांनी काय केलं, हे स्टोरी ज्यावेळेस बनली त्यावेळेस त्याच्यामध्ये जे जेवढे पण पात्र आम्ही घेतलेले आहेत तेवढे मी त्याला सांगायचो ह्याला हे घ्यायचंय, ह्याला हे घ्यायचंय, ह्याला घ्यायचंय. त्याला जे पटायचं ना तो सरळ म्हणायचा की हे ओके, पण त्याला जे गोष्ट पटली नाही तर तो म्हणायचा की नाही, मला वाटत नाही की हे ह्याला जाईल.
हम्म.
जसं की पार्थच्या बाबतीतलंच एक उदाहरण देतो.
ओके.
म्हणजे पार्थने आतापर्यंत सिनेमामध्ये असं काम केलेलं नाहीये की तो सिरियस आहे, तो प्रत्येक कुठेतरी सिनेमामध्ये त्याला पंच हा तो काढतोच नाही का कुठल्याही सिनेमामध्ये.
हम्म. काढतोच ऑब्विसली.
परंतु तो म्हणला नाही निखल्या, तू पार्थला अजूनपर्यंत त्याचा तो शेड बघितलेला नाहीये, तो मी बघितलाय, तर आपण त्याला त्या पद्धतीने प्रेझेंट करूयात.
हम्म.
आणि आज ज्यावेळेस ट्रेलर बाहेर पडला, टीजर बाहेर पडला ना, त्यावेळेस सगळ्यात जास्ती मीम्स जे बाहेर पडलेले आहेत ते पार्थचे बाहेर पडलेले आहेत. हो हो, म्हणजे मला ती किती भारी गोष्ट वाटते की त्यांनी जे लिखाण केलेलं आहे त्याला लोकांनी चांगले प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याला न्याय दिलेला आहे. तर तशा पद्धतीने आमची गोष्ट चालू झाली आणि आज आम्ही कट्ट्यावरती बसल्यापासनं ते आज तुझ्यासमोर प्रमोशनला बसलेलो आहे. इतपत आम्ही हा पिक्चरचा प्रवास चांगल्या पद्धतीने केलेला आहे.
अ, मोनालिसा तुझ्याकडे येतो. स्क्रिप्ट तुझ्याकडे निखिल जेव्हा घेऊन आला अ, तेव्हा की बाबा असं मी कॅरेक्टर्समध्ये ह्याच पर्टिक्युलर कॅरेक्टरमध्ये मला खूप अडकवतात का, हे होतात का, तर तसं काही विचार आला का की, आणि मग त्याच्यावर तू काय वर्कआउट केलं म्हणजे कॅरेक्टरसाठी वेगळं असं?
सगळ्यात पहिलं म्हणजे मला फोन आला आणि जेव्हा मला टायटल कळालं होतं आंबट शौकीन, तेव्हाच मी निखिलला म्हणाले की गोष्ट तर ठीक आहे, पण हे नाव बदलता येईल का?
हा. बर.
तर मला तर त्यावेळेस तो म्हटला की अं, सांगतो तुला, पण दुसऱ्या दिवशी त्यांनी मला कॉल केला की नाही, हेच टायटल ठेवायचंय. तर मग त्यावेळेस त्यांनी मला पटवून दिलं ऍक्च्युली की हे नाव का अं, ठेवतं, कारण फिल्मची कथा खूप छान आहे. अं, जसं मग आम्ही म्हणतोय नेहमीच, कारण वारंवार हे म्हणतोय की ह्याच्यातून एक सोशल मेसेज आहे.
जात.
सो अशा एका कथेचा आपण भाग असणं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपण नेहमीच एंटरटेन करतो, कलाकार हा एंटरटेनच करत असतो प्रेक्षकांना, पण कलाकार हा काहीतरी देणं सुद्धा लागतो प्रेक्षकांचं.
खरंय. करत खरंय. हम्म.
कारण का तर ते आपल्याला एक अमाऊंट तीनशे रुपये असेल, चारशे रुपये ते खर्च करून आपल्याला बघायला येत आहेत. तर एंटरटेनमेंट सोबत आपण सामाजिक संदेश देणं किंवा सामाजिक काहीतरी देणं लागतं प्रेक्षकांचं.
येतात. हम्म. खरंय.
सो ज्यावेळेस आम्हाला ही मला कथा कळाली त्यावेळेस अं, अं, मला कळालं की हा हा माझा जो अस्मिताचा एक रोल आहे. तर मी त्यावेळेस त्याला म्हणाले की अं, खरं तर ह्याच्या हे एक आहे की निखिलच्या व्यतिरिक्त कुठल्याही दिग्दर्शकाने जर मला विचारलं असतं तर हे पात्राची लेंथ बघता मी नाहीच म्हणाले असते.
हम्म.
म्हणजे मी आता या प्लॅटफॉर्मवर सांगते की नाहीच म्हटले असते मी की ह्या एवढ्या पात्रासाठी मी नाही करणार. पण त्याची आणि माझी मागच्या दहा वर्षापासून मैत्री आहे आणि त्या कारणाकारण मला असं वाटलं त्या रोलची, त्या पात्राची ग्रॅव्हिटी समजल्यानंतर मला वाटलं की मला करायला पाहिजे म्हणून.
हम्म. ते आहे. हम्म.
त्यामुळे अं, लगेच हो म्हणाले मी त्याला आणि झालं शूटिंग सुरू.
पण नावाला तू आता कन्व्हिन्स झाली तू पहिलं नव्हते कन्व्हिन्स.
येस, हा, कारण हो, पण अ, आता खरं सांगायचं ना तर अ, मगाशी पण अ, आमचा विषय झाला थोडा वेळ, हे जे कॅम्पियन केलं होतं ना ह्यांनी, त्यावेळेस अक्षयने मला ते पोस्टर पाठवलं, त्यावेळेस मी अक्षयला म्हटलं, अरे अक्षय काय आहे असं, काय आहे पोस्टर, असं मी त्याला म्हटलं.
बर.
पण तो म्हटला की नाही हे असंच आहे म्हणून. म्हटलं काही चेंज करता येईल का, तर तो म्हणला नाही चेंज नाही, पण हे असंच हे केलंय. त्याने मला रिझन नव्हतं सांगितलं की ते का आहे म्हणून.
हम्म.
सो पण ज्यावेळेस ते पोस्टर आउट झालं ना तेव्हा मलाच कित-, मी पोस्ट न करता मला किती लोकांचा फोन आला की अरे नक्की या सिनेमात आहे काय, की असं हे, अ, पोस्टर आलंय म्हणून.
नो. हम्म.
त्यावेळेस मला असं वाटलं की अरे हा ह्यांनी असं का हे केलंय, पण ती एक स्ट्रॅटेजी होती. आणि येस, आता लोकांना आवडतंय ते, कॅची वाटतंय नाव खूप.
हनी ट्रॅप हा एक खूप ज्वलंत, एक खूप सोशल इश्यू झालेला आहे.
विषय, हो.
बिंग अ फिमेल आणि एक पब्लिक फिगर म्हणून अ, तू ह्या सगळ्याकडं कसे पाहते आणि काय अवेअरनेस एक अ, तरुण मुली ज्या खूप इझिली फसतात, म्हणजे मुलांमध्ये म्हणा किंवा कोणी, तर त्यांना एक अ, ह्या प्लॅटफॉर्मद्वारे तू काय एक मेसेज देऊ अ, देतेस की कसं त्यांनी राहिलं पाहिजे किंवा काय खबरदारी घेतल्या पाहिजे?
हो. खरं तर मी सोशल मीडिया म्हणण्यापेक्षा किंवा हे डिजिटल ऍप मध्ये मी काही फक्त एक ट्वेंटी डेज साठी माझ्या फोनमध्ये, ट्वेंटी डेज नाही, एक दोन महिन्यासाठी स्नॅपचॅट होतं.
राईट.
त्याच्या आधीही मी कधी स्नॅपचॅट वापरलं नव्हतं. आजही माझ्या फोनमध्ये स्नॅपचॅट नाहीये. मी फेसबुक ही वापरत नाही. मी इंस्टाग्राम फक्त सातत्याने वापरते आणि व्हॉट्सअप, ह्या दोन गोष्टी मी वापरते. तर इंस्टाग्रामचा सुद्धा आता माझा सातत्याने खूप अ, वापर होतोय. त्यामुळे मी आता कालच निखिलला म्हणाले की मी काही वेळासाठी ते सुद्धा आता बंद करणार आहे. पण मला असं वाटतं की सोशल मीडियाचा वापर हा अवाक्यातच असला पाहिजे, जितका गरजेचा आहे तितकाच केला पाहिजे, कारण आपली मेंटल हेल्थ जी आहे त्याच्यावरती खूप मोठा इम्पॅक्ट आहे सोशल मीडियाचा. कारण आता असं होतं की जे आपण अस्तित्वात आहो ना ते नाही, ते वेगळंच काहीतरी चित्र आपण पोर्ट्रे करतो लोकांना.
हम्म. पोर्ट्रे होतो. खरंय, खरंय.
आज मी कॉफी पिली असेल तर मे बी मी तीन दिवसानंतर ते अ, कुठेतरी पोस्ट करेन, पण समोरच्या व्यक्तीला दिसताना ते दिसेल की आत्ता या क्षणाला ती तिथे कॉफी पिते.
पोस्ट करणार. ही मुलगी हे एन्जॉय करते.
सो हे मला खरं अजिबात हे जगच खरं वाटत नाही सोशल मीडियाचं. त्याच्यामुळे मला असं वाटतं ही मुलं जितक्या ओपनली व्यक्त होतात, मगाशी पार्थ बोलला की अम, व्यक्त होणं गरजेचं आहे, कारण का तर आजकाल आपण व्यक्तच होत नाही. हे मोबाईल फोन आलेत ना तेव्हापासून आपण ते सोशल मीडिया, डिजिटल वर्ल्ड ह्याच्यात इतकं गुंतलेलो आहे की आपण पर्सनल लाईफ, एकमेकांशी बोलणं, या सगळ्या गोष्टी विसरून गेलेलो आहोत. सो मला वाटतं मुलींवरती पण अशी वेळ आली तर व्यक्त व्हा, आपल्या आई वडिलांना सांगा, आई वडिलांना नसेल सांगू शकत तर आपल्या जवळच्या मित्राला, मैत्रिणीला सांगा. अं, आयुष्य खूप सुंदर आहे, ते संपवणं एका क्षणात विचार करतो, परत आयुष्य मिळत नाही. आपण जातो पण आपल्या पाठीमागे आपल्या फॅमिलीची जी अवस्था असते ते बघू नाही शकत दुसरं कोणी. सो येस, विचार करायला पाहिजे या गोष्टींचा.
प्रत्येक अ, भूमिका वेगवेगळी अ- अवखळ अशी. ह्या चित्रपटात आम्हाला पार्थ भालेराव कसा दिसणार आहे?
ह्यात पण वेगळाच वेगळा पार्थ भालेराव दिसणार आहे तुम्हाला, कारण अं, याच्यामध्ये मी जे आता काम केलेलं आहे तर त्याच्यामध्ये एकही पंच नाहीये, अजिबात पंच नाहीये. बाकी सगळ्यांचे आहेत, माझा एकही नाहीये. तर अं, असा मला एक विदाऊट पंच आणि एक कॉम्प्लेक्स असं कॅरेक्टर मला खूप दिवसांनी प्ले करायला मिळालं.
ओके.
याच्यावर काहीतरी अभ्यास करावा लागेल, अभ्यास पूर्ण अप्रोच ठेवावा लागेल हे कॅरेक्टर करताना, असं काम करायला मिळालं. आणि अं, जसं निखिल म्हणाला की त्यांनी अं, अक्षयला सांगितलं की अं, पार्थचं काम मी पाहिलंय वगैरे, तर ही हा विश्वास दाखवायला पण खूप हिंमत लागते की लोकांच्या ज्या नॉर्मली डिमांड्स असतात माझ्याकडनं त्याच्या विरुद्ध जाऊन एक काहीतरी वेगळं प्रेझेंट करणं.
खरं खरं
तर हे मला कितीही माहीत असलं की मी त्याला नाही देऊ शकतो, तरी पण त्याच्यावर रिस्क घेणं हे ऑलटुगेदर वेगळा जॉब आहे आणि त्यांनी तो केला खूप सक्सेसफुली, हे फारच भारी आहे. सो तर मला मी प्रयत्न केला की माझी ती बाजू पण दाखवायचा की अं, जसं आता अं, काय आपल्या ह्याच्यामध्ये हे हनी ट्रॅप आणि हे सगळे खूप होत असतं आणि जसं ती म्हणली की लोक व्यक्त होत नाहीत, तर ना अशी खूप मुलं असतात की जी अनइंटेन्शनली ह्याच्यामध्ये फसतात, की ज्यांचं त- त्यांना ते करायचंही नसतं पण त्यांच्याकडनं ते केलं जातं, कोणीतरी सांगतं करायला आणि ते करता, असं काही होतं आणि मग त्यांना माहित नसतं ह्यातनं बाहेर कसं यायचं.
खरं हम्म.
जसं अक्षय म्हणतो की अं, ह्याच्यात आत जाताना एकटे असतो आपण आणि बाहेर येतानाही एकटे असतो, तर मग कोणीतरी बाहेर एकटे असताना बाहेर येणं आपल्याला जमत नाही, मग कोणीतरी बरोबर पाहिजे.
खरं.
तर मग ही मुलं अशा वेळेला काय डिसिजन घेतात आणि मग ते अं, ते कुठे जाऊ शकतं हे सगळं जर असंच डिप्रेस्ड ही मुलं राहिली किंवा अबोल राहिली तर. तर अं, ह्यांना रिप्रेझेंट करणारं माझं पात्र या सिनेमामध्ये आहे आणि मला फार छान वाटतंय की हा संदेश या माध्यमातून मला पोहोचवता पोहोचवायला मिळतोय.
तुझ्या पर्सनल आयुष्यात काही एखादा असा काही किस्सा घडलेला आहे की की जिथं काहीतरी कांड केला आणि त्याचं काहीतरी तुला भरपाई करावी लागली?
नाही, असं अं, कांड
सांग सांग अक्षय बघतो.
नाही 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 असं नाही झालं की काही कांड केलं आणि भरपाई करायला लागली. माझ्या नावाने एकदा स्कॅम झालेला असाच.
अरे बापरे, बर.
मी ते कुठला तेव्हा ना बॉईज वन का बॉईज टू शूट करत होतो आणि अं, तेव्हा मला एक फोन आला एका अननोन नंबरवरनं आणि मी खरं तर नॉर्मली उचलत नाही, मी तो उचलला, मला वाटलं काहीतरी कामाचं आहे.
हा. हा.
आणि एक मुलगी बोलत होती आणि ती मला म्हणली की अं, पार्थ बोलतोय का? म्हणलं हो. ती म्हणली की अं, मला सदोतीस हजार ट्रान्सफर कर आत्ताच्या आत्ता. म्हणलं काय हे काय प्रकरण आहे, कोण आहात आपण, काय करू मी तुम्हाला, काय झालं आपलं? तर अं, ती ती म्हणली की तिच्याबरोबर झालं असं होतं, तिला कोणीतरी व्हॉट्सअपवर पार्थ म्हणून तिच्याशी चॅट करत होतं.
हो.
माझा डीपी ठेवला होता, ते व्हॉट्सअपचं नाव चेंज केलं होतं आणि Fake account करून व्हॉट्सअपवरून फेसबुकवरून कनेक्ट झाला I think.
Fake account.
आणि अं, ती चॅट करत होती त्याच्याशी आणि तो पूर्ण वेळेला सांगत होता, मी पार्थ म्हणून तो सांगत होता की मी आता संजय दत्त बरोबर एक शूट करतोय, तर तुला त्यांना भेटायचं असेल तर तू इकडे ये आणि आता मला हॉटेलसाठी इतके पैसे लागणार आहेत, तितके पैसे लागणार आहेत, गाडीसाठी आणि पेट्रोलसाठी, असं करत जवळजवळ सदोतीस हजार रुपये त्या मुलीकडनं त्यांनी उकळले.
हो. वा.
आणि अं, तिला खूप नंतर कळालं की तो fake fake Account आहे ते.
Fake account.
मग तिने माझा नंबर शोधून मला रीच आउट केला, असं असं झालं. तर मी ती लहान होती वयाने, मी तिला म्हणलं की तुझ्या घरी घरी कोण असेल तर त्यांच्याशी मी बोलतो. मग तिच्या वडिलांशी बोललो, त्यांना सगळा प्रकार समजावला आणि माझ्या ब- बाजूने जी काही लिगल टीम मला उभी करता आली ती उभी करून त्यांना मी मदत केली आणि ते प्रकरण निस्तरलं. पण अ, असा माझ्याबरोबर उलट झालं की माझं नाव वापरून एक स्कॅम करण्यात आलेला.
चित्रपटात तुझी भूमिका काय, अ, त्याबद्दल थोडंसं सांग.
माझी भूमिका म्हणजे अ, ललित, वरुण आणि रेड्डी ही जी तीन मुलं आहेत, मी, निखिल आणि किरण गायकवाड, हे तिघही समाजातली अशी मुलं दाखवलोय आपण की त्यांचं रूप, त्यांचं शिक्षण, त्यांच्या ते कुठं राहतात, ते कसे बोलतात, यापेक्षा समाजाप्रती ते काय करतायत हे फार महत्वाचं आहे.
ओके. ओके. हम्म, खरं.
आणि अशी मुलं समाजामध्ये ठिकठिकाणी जर असली तर तिथील अ, तिथला समाज सुरक्षित आणि दक्ष राहण्यास मदत होईल.
खरंय.
फक्त पोलीसच कायम ही भूमिका पार पाडतात, तर ती आपली जबाबदारी आहे, ती तरुणाची जबाबदारी आहे, तरुण मुलांची, की आपण आपल्या आसपासचा समाज कसा सुरक्षित, सुदृढ आणि एक छान निखळ ठेवता येईल यासाठी प्रयत्न करत राहणे.
हम्म.
या भूमिकेमध्ये आम्ही तिघही अशा पद्धतीने या चित्रपटात वावरलो आहोत.
हम्म.
अशीच आम्ही तीन मुलं आहोत जी एकमेकांची घट्ट मैत्री असलेली ती तीन मुलं समाजाप्रती काही करू पाहतायत, काही देऊ पाहतायत आणि त्या मुलांबरोबर काय घडतं आणि ते समाजाला काय देतात त्या बदल्यात, या सगळ्या गोष्टी या फिल्ममध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत.
आता तरुण पिढीला तुम्ही यंगस्टर्स म्हणून काय एक सोशल मेसेज देऊ इच्छिता की कशा प्रकारे आपण अवेअरनेस असला पाहिजे किंवा हे केलं पाहिजे? कारण की व्हॉट्सॲप ह्याच्यावर आपण इझिली रिशेअर करतो गोष्टी, अनव्हेरीफाईड असतात, माहीत नसतं, तर त्या कसं टाळलं पाहिजे आणि कशा प्रकारे त्यांनी हे केलं?
की असंख्य ग्रुप्स आता क्रिएट झालेले असतात व्हॉट्सअपवर आणि ते एकमेव माध्यम आहे की त्याच्यातनं खूप सारी निगेटिव्हिटी आणि फॉल्स इन्फॉर्मेशन सतत बाहेर फिरत असते आणि शेअर होत असते.
हम्म. खरंय.
सो मला असं वाटतं की आपणही त्या ग्रुपचा भाग असतो, त्यामुळे आपण प्रत्येक गोष्ट टाकताना समोरच्याला आणि त्या व्यक्तीला, जी व्यक्ती त्या व्हिडिओमध्ये असेल त्या व्यक्तीला काय फरक पडू शकतो किंवा काय त्याच्या आयुष्यात काय बदल घडू शकतो ह्याचा एकदा विचार करावा.
खरंय.
आणि कुठलीही गोष्ट अशी आली, आपल्याला आवडली, आयला भारी आहे, फॉरवर्ड, हे करण्यापेक्षा त्याच्यामध्ये एक तीन सेकंदाचा पॉज घेऊन त्याबद्दल विचार व्हावा की बाबा काय होईल यांनी, हे खरं असेल का, खरं असलं तर हे आप-, आपण फॉरवर्ड करणं गरजेचं आहे का, याचा विचार करून या गोष्टींचं भान ठेवावं.
खरं. खरंय. खरंय.
आणि तू म्हणतोयस तसं की काय, अ, तरुणांना हे करशील, तर मी असं म्हणेन की सोशल मीडियाचा, अ, जो काय प्रादुर्भाव आहे तो आपल्यावर फार भयंकर झालेला आहे सध्या अख्ख्या तरुणाईवर.
हा. हम्म. खरं.
आणि खरं तर आपणच त्याला जवळ केलंय आणि असं म्हणायला हरकत नाही, कारण पहिल्यांदी, अ, आत्ता जे जेनझी आणि मग आम्ही नाईन्टीज वाले या ज्या काही गोष्टी बाहेर यायला लागल्यात ते त्यामुळेच यायला लागल्यात खरं तर, कारण आत्ता इमोशनल कनेक्ट माणसांमधला मिस व्हायला लागलाय.
हम्म. खरं.
या सोशल मीडियामुळे.
खरं.
हे सतत वारंवार प्रत्येक जण सांगत आलंय, पण तो इश्यूच एवढा भेडसावणार आहे त्यामुळे हा एक्झॅक्टली त्यामुळे ते सतत आम्ही सांगून सांगून पण ते थांबत नाहीये.
हम्म.
तर त्याला आपल्याच हातात हे कसं थांबवलं पाहिजे, त्याला एक ब्रेक असावा, त्याला एक ऍक्सिलरेटर असावा जसा गाडीला असतो, आणि आपण ते सगळं बॅलन्स करत करत पुढे जात असतो.
जबरदस्त.
त्यामुळे तशीच ही गोष्ट आहे आणि त्याचा काय आवाका असला पाहिजे किंवा त्याचा काय उपयोग आहे खऱ्याच आयुष्यात, आणि खरीच कनेक्टिव्हिटी आपली मिस होतीये का. म्हणजे पार्थचं मला खूप जास्त आवडतं की फार ठराविक टाइमला तो व्हॉट्सअप आणि इन्स्टावर ऍक्टिव्ह असतो, फार ठराविक, म्हणजे त्याचा काही चित्रपट येतोय किंवा काही गोष्टी त्याची असेल तेव्हाच तो असतो, बाकी तो डिस्कनेक्ट असतो, तो फक्त टेक्स्ट मेसेजवर असतो.
बर. ऍक्टिव्हली
म्हणजे जो जुना फोन आहे, म्हणजे त्याकडे तू बघशील तर फोर्टीन प्रो आहे, म्हणजे ऍडव्हान्स टू ऍडव्हान्स फोन आहे, पण टेक्स्ट मेसेज त्याला करावा लागतो, कारण हा रीच आउट पण त्यांनी करून घेतलाय. ही त्याची जमेची बाजू आहे की मला रीच, माझ्यापर्यंत रीच होते, तुम्ही टेक्स्ट मेसेज करा तर तो मला दिसेल.
घेतला आहे. खरं. करा.
व्हॉट्सअप इन्स्टावर मी नाही, मी त्यावर ठराविक असतो. आणि त्यामुळे होतं काय, फावला वेळ त्याच्याकडे खूप असतो, त्यात तो वाचतो, तो वेगवेगळं बघतो, आणि त्यामुळे त्याच्यात जे काही तयार होतंय, म्हणजे खरं तर तो आमच्या सगळ्यांहून लहान आहे वयाने, पण त्याची ही गोष्ट प्रत्येकाने आम्ही आत्मसात करण्यासारखी आहे आणि प्रत्येक तरुणांनी पण घेण्यासारखी.
घडतो. हम्म, हम्म.
म्हणजे तो खरं तर जेनझी आणि नाईन्टीजच्या मधलाच आहे, पण त्यांनी ते इतकं चांगलं अंगवळणी करून घेतलंय की ते आम्हाला खूप भारी वाटतं त्याच्याबद्दल की हे जमलं पाहिजे.
अवलोकन. खरं.
त्यामुळे आम्ही पण ट्राय करतो की जास्तीत जास्त कमी करायचा, आणि असा प्रत्येकाने केला तर बाकीच्या गोष्टींवर प्रकाश पडण्यासाठी फार उत्तम होईल, हे म्हणायला हरकत नाही.
नक्कीच सर, खूप छान बोललास.
येस.
जाता जाता प्रेक्षकांना काय आवाहन करताल तुम्ही?
वा, तेरा जूनला चित्रपट येतोय, अख्ख्या महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. आंबट शौकीन ही एक टर्म आहे, मेटाफर आहे, जे समाजामध्ये प्रत्येक ठिकाणी वापरलं जातं आणि ते वापरल्यावर, ते ऐकल्यावर आपले कान आणि डोळे हे कायमच मोठे आणि टवकारले जातात. <laughs> त्यामुळे या सगळ्या गोष्टींवर भाष्य करणारा, प्रकाश टाकणारा एक कॉमेडी पद्धतीने, एंटरटेनमेंट पद्धतीने, कौटुंबिक म्हणजे कुटुंबाला बघता येणारा, या सगळ्या झोनमध्ये कमरेखालचे विनोद, डबल मिनिंग असं काहीही न ठेवता सिच्युएशनल कॉमेडी आणि सामाजिक संदेश या विषयावर भाष्य करणारा चित्रपट तेरा जूनला चित्रपटगृहात येतोय. त्यामुळे तो सगळ्यांनी बघावा, सहकुटुंब बघावा, मित्रमैत्रिणींना घेऊन बघावा, कारण you never know कोणाच्या आयुष्यात एक घडलंय आणि कोणाच्या आयुष्यात एक घडणार आहे. तर तुम्ही अलर्ट राहाल, सतर्क राहाल आणि सावधान पण असाल, हे नक्की मी हा चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला खात्री देऊ शकतो.